सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुका सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता, राज्य सरकारतर्फे प्रभाग रचना कार्यक्रम जाहीर. राज्यातील नगरपालिका तसेच नगरपंचायतीच्या प्रभाग रचनेची करावयाची नियमावली जारी केल्यानंतर गुरुवारी प्रभाग रचनेचा कार्यक्रम राज्य शासनाने जाहीर केला. सातारा, फलटण, कराड, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, रहिमतपूर, म्हसवड या नगरपालिका व मेढा नगरपंचायतीची प्रभाग रचना पूर्वी झाली असून तीच कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या पालिका व नगरपंचायत क्षेत्रांमध्ये प्रभाग रचनेची औपचारिकता पार पडली जाण्याची चिन्हे आहेत. गेल्या वर्षी मुदत संपलेल्या मलकापूर नगरपालिकेसाठी मात्र प्रभाग रचनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी लागणार आहे. जिल्ह्यातील नगरपालिका व एका नगरपंचायतीची निवडणूक सप्टेंबरमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. जिल्हा काँग्रेसचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख शनिवारी सातारा येथे स्वीकारणार जिल्हाध्यक्ष पदाचा कार्यभार. सातारा जिल्हा काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष रणजित देशमुख यांचा पदग्रहण समारंभ शनिवार दिनांक चौदा जून रोजी होणार आहे. संविधान आणि लोकशाही मूल्ये पायदळी तुडवणाऱ्या राज्य शासनाच्या निषेधार्थ यावेळी मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार विश्वजित कदम, डॉक्टर इंद्रजित मोहिते यांच्या उपस्थितीत हा पदग्रहण समारंभ आणि मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे. शनिवार दुपारी तीन वाजता काँग्रेस भवनात रणजित देशमुख यांचा पदग्रहण समारंभ होणार आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार संघटनेचा खिंडवाडी तालुका सातारा येथे पुणे बंगळुरू महामार्गावर रास्ता रोको. शेतकरी, दिव्यांग यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सातारा जिल्ह्यातील प्रहार अपंग क्रांती आंदोलन, दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था, दिव्यांग फाउंडेशन यांच्यासह सर्व दिव्यांग संघटनांनी एकत्र येऊन खिंडवाडी येथे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग रोखत पाठिंबा दिला. या आंदोलनामुळे कराड बाजूकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. गळके एसटी बसेसमुळे प्रवासी हैराण, प्रवाशांना पावसाळ्यात प्रवास करताना त्रास. एसटी महामंडळाच्या बस सेवेची अक्षरशः वाताहत झाली आहे. पावसाळ्यात छप्पर गळत असल्याने प्रवाशांना भिजत प्रवास करावा लागतो, तर उन्हाळ्यात धुळीने माखलेल्या आसनांवर बसणेही कठीण होऊन बसते. अनेक बसेसच्या खिडक्यांची पावदाने तुटलेली असल्याने प्रवासात त्यांचा कर्कश आवाज प्रवाशांची डोकेदुखी वाढवतो. अनेकदा अनियमित धावणाऱ्या बसेस यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत.
दौलतनगर सातारा येथे चोरट्यांकडून घरफोडी, तेरा तोळे दागिने लंपास, वकील महिलेची तक्रार. साताऱ्यातील दौलतनगर येथील बंद घर चोरट्यांनी टार्गेट करून तेरा तोळे वजनाचे तब्बल पाच लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले आहेत. घरफोडीच्या या घटनेने दौलतनगर हादरले असून वकील महिलेने शाहूपुरी पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात तक्रार दाखल केली आहे. ॲडव्होकेट पूनम चंद्रशेखर इनामदार, वय सहासष्ट, राहणार दौलतनगर सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही चोरीची घटना दिनांक पाच जून ते दहा जून या कालावधीत घडली आहे. पाय घसरून विहिरीत पडल्याने जकातवाडी तालुका सातारा येथील एका वृद्धेचा मृत्यू. जकातवाडी तालुका सातारा येथे सावित्रा विठ्ठल महाडिक, वय अठ्ठावन्न, राहणार जकातवाडी या पाय घसरून विहिरीत पडल्याने जखमी झाल्या. रुग्णालयात त्यांना दाखल केले असता उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक अकरा जून रोजी घडली आहे. या घटनेची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कराड तालुक्यात वादळी पावसाचा तडाखा, बेलवडे परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस. कराड शहर परिसरासह संपूर्ण तालुक्यात गुरुवारी वादळी पावसाचा जोरात तडाखा बसला. यामध्ये कराड दक्षिणेतील बेलवडे बुद्रुक, कासार शिरंबे, कालवडे, नांदगाव, काले, वाठार, रेठरे खुर्द परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेत शिवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. त्यामुळे परिसरातील शेती मशागतीच्या कामांचा मोठा खोळंबा झाला आहे. वाटर स्टेशन येथील वाघदेव चौक ते रेल्वे फाटक रस्ता बनला अपघात प्रवण क्षेत्र, प्रशासनाचा कांडोळा, नागरिकांचे जीव धोक्यात. वाटर स्टेशन येथील वाघदेव चौक ते रेल्वे फाटक रस्ता बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे अपघात प्रवण क्षेत्र बनला आहे. किती अपघात झाल्यानंतर बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार असा प्रश्न वाहनधारक ग्रामस्थांना पडला आहे. रस्त्यादरम्यान व्यापाऱ्यांनी लावलेले अनधिकृत जाहिरात फलक हे मोठ्या प्रमाणात अपघातास कारणीभूत ठरताना दिसून येत आहे. या अनधिकृत जाहिरात फलकांमुळे वाहने मुख्य रस्त्यांवर पार्किंग करावी लागत आहे. त्यामुळे रस्त्यांवर दोन वाहने बसत नसल्यामुळे सतत या रस्त्यावर छोटे मोठे अपघात होताना दिसून येत आहे. सुरवडी तालुका फलटण येथे अंगावर विजेची तार पडून गायीचा मृत्यू. सुरवडीसह परिसरात बुधवारी रात्री सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसात वीज वाहक तार तुटून अंगावर पडून गायीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सुरवडी येथील वामन भीमराव शिंदे यांची ही गाय वीस लिटर दूध देत होती. या घटनेमुळे त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानीचा फटका बसला आहे. त्यांनी प्रशासनाकडे वीज वितरण कंपनीकडे तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीने त्वरित खराब वीज वाहिन्यांची दुरुस्ती करावी व अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आवश्यक खबरदारी घ्यावी अशी मागणी केली आहे. मांढरदेव घाट कॉन्क्रिटीकरणाचे काम संथ गतीने, भाविकांचा जीव टांगणीला, कठड्यांऐवजी पत्र्यांच्या पट्ट्यावर बोळवण. वाई ते मांढरदेव रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. कापूरहोळपासून ते मांढरदेव घाटाच्या पायथ्यापर्यंत कॉन्क्रिटीकरण तसेच रुंदीकरण करण्याचे काम बऱ्याच अंशी पूर्ण झाले आहे. परंतु वाईला रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली आहे. त्यातच वाई मांढरदेव घाटातील संरक्षण कठाड्याचे काम तकलादू झाले आहे. संरक्षण कठाड्यांऐवजी पत्र्याच्या पट्ट्या लावून बोळवण करण्यात आली आहे. या कामामुळे भाविकांचा जीव टांगणीला लागला आहे. मंत्री मकरंद पाटील यांनी ठेकेदाराला रस्ता व्यवस्थित करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र या आदेशाला ठेकेदारांनी कोलदांडा दिला आहे. नामदार पाटील यांनी आदेश देऊन रस्त्यातील खड्डे ठेकेदाराने अजूनही बुजवले नाही. सातारा शहरातील नोकरीविषयक माहिती. सातारा शहरात मध्यवर्ती बस स्थानकापासून जवळ कपड्याच्या दुकानात महिला व पुरुष कामगारांची भरती.
अधिक माहितीसाठी संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.